नमस्कार, आज आपण कैरीचं पन्ह करणार आहोत. कैरीचा सीझन आहे म्हटल्यावर पन्ह तर व्हायलाच पाहिजे, चटकदार गोड आंबट असं पन्ह. त्यासाठी तीन कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याला शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये खाली तळाला थोडंसं पाणी ठेवलं, त्यावर कुकरमधली प्लेट ठेवली, त्यावर कोरडं असं भांडं ठेवलं. भांड्यात अजिबात पाणी ठेवायचं नाही. तीन कैऱ्या त्या भांड्यात ठेवल्या, झाकण लावून दोन शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यावर पूर्ण वाफ कुकरमधली गेल्यानंतर मगच झाकण उघडायचं आणि तुम्ही बघू शकता मस्त आपल्या कैऱ्या शिजलेल्या आहेत. आता त्या आपण प्लेटमध्ये बाहेर काढून घेऊया आणि कैरी ही पूर्ण थंड करून घेऊया. तर दहा मिनिटांनंतर आता कैरी थंड झाली आणि आता आपण त्याचं साल काढून घेऊया. जर कैरी ही छान शिजली असेल तर साल अलगद असं त्याचं निघतं. तर आता बघू शकता आपल्याही कैरीचे साल छान निघत आहे, म्हणजे कैरी आपली व्यवस्थित शिजली आहे. आणि हे साल फेकून न देता त्या सालीमध्ये भरपूर असा गर चिटकलेला असतो, तर पहिलं त्या सारी सालीचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे चमच्याने खरडून खरडून कैरीच्या सालाचा गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. बघू शकता भरपूर असा गर निघाला आहे सालामधनं. आता ह्या कोळीला जो गर चिटकलेला असतो तो हाताने असा दाबून दाबून काढून घ्यायचा, जेवढा निघेल तेवढा. आणि उरलेला जो गर आहे, कोळीला जो चिटकलेला आहे तो चमच्याने खरडून खरडून काढून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमच्याने सुद्धा खरडून मी पूर्ण हा गर काढून घेतलाय. कपाने मोजला तर थ्री फोर्थ असा आपल्याला गर मिळालेला आहे. तो एका खोलगट अशा भांड्यामध्ये काढून घेतला. थोडासा फेटून घ्यायचा, म्हणजे जाडसर कुठे राहिला असेल तर त्यासाठी. तर फक्त एक मिनिटं फेटून घेतला आहे. आणि आता ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ अगदी बारीक असा खिसून घ्यायचा. आणि आता हा गूळसुद्धा मी पाऊण कप गूळ घेतलाय, जेवढा गर होता तेवढाच गूळ इथे वापरायचा आहे. आणि आता चमच्याने किंवा छोट्याशा अशा रवीने ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही ते हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि फिरून घ्यायचं. परंतु असं समजा चमच्याने हाताने तुम्ही फेटलं तर खूप सुंदर असा हा पल्प तयार होतो. रंग त्याचा अजिबात बदलत नाही. मिक्सरमधनं केलं की थोडासा रंगामध्ये फरक पडतो, पण घाईची वेळ असेल तर आपण मिक्सरचाच वापर करूया. आता मी हातानेच तुम्हाला फेटून दाखवते. गुळाचे छोटे छोटे काही तुकडे राहिलेले असतात तर ते चमच्याने असं दाबत दाबत आपण त्याला फेटून घ्यायचं आहे. मोजून मला तीन ते चार मिनिटं फक्त लागलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपल्याला अगदी मऊसर असा पल्प हा मिळालेला आहे. तुम्हाला चमच्याने दाखवते किती सुंदर असा हा गर आपला तयार झालेला आहे. मिश्रण अगदी सुंदर झालेलं आहे, हे बघा.
आता ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे. तर इथे मी थोडीशी वेलची साखरमधनं मिक्सरमधनं फिरून घेतली होती. तर आता ते एक चमचा मी इथे टाकलेली आहे, त्याने छान सुगंध येतो पन्ह्याला. आता आपलं हे मिश्रण तयार झालं आहे, तर याचं पन्हं करायचं आहे आपल्याला. तर पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने एका ग्लासासाठी दोन चमचे मी हा पल्प टाकला. त्यामध्ये अगदी थंडगार असं पाणी टाकलं, काही बर्फाचे खडे यामध्ये टाकले, थोडासा चाट मसाला टाकला, चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. खाली ग्लासामध्ये गर आपण खाली टाकला होता त्यामुळे खालनं छान हलवून घ्यायचं आणि चटकदार असं गोड आंबट कैरीचं पन्हं आपलं तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये असं थंडगार कैरीचं पन्हं मिळालं तर वा भारीच मजा. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.